बाब उल हिंद म्हणजे भारताचं प्रवेशद्वार अशी एका काळी दाभोळची ओळख होती. चला तर मंडळी, दाभोळमधील अशाच काही ठिकाणांना आज भेट देऊया मला कोकण बघायचं या सिरीजच्या भाग 24 मध्ये. दाभोळमधील देर्दे येथील सातमाई मंदिराला भेट दिल्यानंतर आम्ही आलो त्याच देर्दे गावातील मारुती मंदिराला व्हिजिट करायला. या मारुती मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जो रस्ता आहे तो थोडा जिकरीचा आहे. इथलं मारुती मंदिर जागृत देवस्थान असून हनुमान जन्मोत्सवाला इथे मोठा उत्सव असतो. घाटांमधील वेड्यावाकड्या वळणांवरती जर तुम्हाला ड्रायव्हिंग करण्याचा अनुभव असेल तरच इकडच्या ठिकाणांना भेट द्या. पुढे आम्ही भेट दिली मासाहेबांच्या मशिदीला. तिला शाही मशीद किंवा अंडा मशीद असं देखील म्हटलं जातं. विजापूरची राजकन्या आयशा बीबी हिने इसवी सन 1659 मध्ये ही मशीद बांधल्याचं म्हटलं जातं. या ऐतिहासिक स्मारकाला भेट देऊन झाल्यानंतर आम्ही जेटीने पुन्हा परत आलो धोपावे आणि यावेळी ग्वागरपर्यंतचा परतीचा प्रवास आम्ही वेलदूर मार्गाने करण्याचं ठरवलं. पुढे आल्यावरती आम्हाला एका गावी ही मुलं खेळताना दिसली आणि तिथून पुढे प्रवास करताना आम्हाला दिसली ही गुरं, ज्यांनी आम्हाला आठवण करून दिली 10,000 फॉलोअर झाल्यानंतरच्या गिव अवेची. आपल्या गिव अवेची अनाउन्समेंट मी लवकरच आपल्या चॅनलवर करणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला आताच फॉलो करून ठेवा. आणि इथून पुढे आम्ही जाणार आहोत एका प्रसिद्ध राजकारण्यांच्या गावी.